नमस्कार, मी राज क्षीरसागर, डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र तथा लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा सचिव. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, क्षीरसागर परिवाराच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझी सामाजिक संघटनाच्या वतीनं मी संपूर्ण महाराष्ट्राला, लातूर जिल्ह्याला माझ्या वतीने दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपली दिवाळी ही सुखी, समृद्धी, संपत्तीची जावं, आपल्या जीवनात भरभराट यावं, आपल्या जीवनातल्या अनेक जे येणारे संकट आहेत ते दूर व्हावं, कोणतेही संकट न येता आपले जीवन चांगलं जावं, आपली दिवाळी चांगली साजरी व्हावं. आपल्या समस्त लातूरकरांना, महाराष्ट्रातील महाराष्ट्रीयांना दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या जीवनात सदैव सुख, शांती, समृद्धी राहो, सदैव नांदावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.